Jalna शहरातील इंदिरानगरमध्ये अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आली आहे. महापालिका अधिकाऱ्यांनी आतापर्यंत दहा ते बारा अतिक्रमण हटवले आहेत. दिवसभर ही मोहीम सुरू असणार आहे. याआधी महापालिका पथकाने अतिक्रमण धारकांना नोटीस पाठवल्या होत्या. या नोटीसच्या माध्यमातून करण्यात आलेले अतिक्रमण हटवण्याची सूचना आता करण्यात आली होती. मात्र अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण काढले नाही. त्यामुळे आज महापालिका अधिकाऱ्यांनी पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली आहे. अतिक्रमणधारकांनी स्वतःहून केलेले अतिक्रमण हटवावे असं आवाहन महापालिका अधिकाऱ्यांनी केलेले आहे. अन्यथा महापालिका कारवाई करेल असा इशारा महानगरपालिकेच्या वतीने देण्यात आला आहे.
आज अ, दिनांक नऊ रोजी आम्ही अ, माननीय आयुक्त साहेब यांच्या आदेशाने आणि संबंधित अतिक्रमणधारकांना याच्यापूर्वी पण नोटीस दिल्या होत्या आणि त्यांना एक वेळ पण दिला होता, पण ते सदरील अतिक्रमण धारकांनी अतिक्रमण न काढल्यामुळे आज रोजी आम्हाला ते अतिक्रमण काढतोय. आणि हे मोती तलावाची भिंत ते आठच्या शाळेपर्यंत रस्त्यात बाधित असणारे अतिक्रमण सदरील ज्यांचे नागरिकांचं आहे ते आम्ही आज काढून घेत आहे.
किती अतिक्रमण आतापर्यंत आलेलं आहे?
आतापर्यंत आम्ही द- बा दहा ते बारा अतिक्रमण काढलेले, बारा अतिक्रमण.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना हेच आवाहन करणार की रस्त्यालगत कोणी रस्त्याच्या अर्- रस्ता बाधित होईल, रस्ता अडथळा निर्माण होईल, रहदारी साध निर्माण अडथळा निर्माण होईल अशा ठिकाणी कोणीही अतिक्रमण करू नये आणि अं, करून रस्ता अं, वा- रहदारी अडथळा करू नये.
काय नाव आपलं?
पंडित पवार, अतिक्रमण प्रमुख, मनपा Jalna.